नवीन घडामोडी पाहण्यासाठी आपल्या Baramati Zatka या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे ताज्या घडामोडी आपणापर्यंत पोहोचतील.
malshiras panchayat समितीच्या गेटवर स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या कार्यकर्त्यांनी आक्रमक होऊन thiyya आंदोलनाला सुरुवात केली.
संघटनेचा एकच गट्टी. या कामचुकार आणि निर्डाव झालेल्या ग्रामसेवकाचं करायचं काय? शेवाडीच्या ग्रामसेवकाचं करायचं काय? एकच गट्टी. इन्कलाब, जय जवान.
माळशिरस तालुक्यातील ग्रामसेवकाच्या भोंगळ कारभाराविरोधात लेखी तक्रार व गेल्या आठ दिवसांपासून कारवाई पंचायत समितीचे BDO पाठीशी घालत आहेत. त्यामुळे स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे aandolnavir ajitbhaiyya borkar यांच्या नेतृत्वाखाली स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या कार्यकर्त्यांनी आक्रमक होऊन पंचायत समितीच्या पायऱ्यांवर बसून thiyya आंदोलनाला सुरुवात केली आहे. यावेळी जोरदार घोषणाबाजी देखील करण्यात आली.
आहे का नाही? तलाठ्यांनी दाखला दिला तिला. ती तू इथं आहे, रेशन कार्डात तिचं नाव आहे, शेवाडीतल्या, बरोबर आहे का? दिलं की तुम्हाला मॅडम, तुमची काम होतं, मी तुम्हाला फोन केला.
उगाच बोलणं म्हणजे बोलणं नाही, त्यांना एक तर कळत नसतं, त्यांना म्हणजे एवढं नॉलेज नाही बाहेर काय बोलण्यावर.
वसव कोण आहे? थांबा एक मिनिट. वसव कोण आहे? वसव कोण आहे? वसवला पैसे दिले काम होती ती का पंचायत समितीतली?
स्वतः म्हणले ते.
होती ती का?
काय म्हणले ते?
वसुलीने काम होती ती का पंचायत समितीत? कोरे काय म्हणलं ती वसव?
काय म्हणले ते? वासुदेव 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 कोण आहे?
काय म्हणलं ती? काय म्हणलं आता माझं सगळ्यांसमोर सांग, काय म्हणला ती?
थांबा थांबा. काम होते म्हणते कसं काय एक कागद गोळा करू नको म्हणलं मला.
हा?
हा? मग इथे येऊन काय काम आहे त्यांचं?
मग ती कोण आहे मग?
इथे येऊन पैसे मागायचं काय काम आहे त्यांचं?
त्याला बोलवा इथं समोर. कशासाठी पैसे गोरगरीब बघा? त्या गरीब महिलेला नाही द्या, त्या गरीब महिलेला नाही द्या.
मग पैसे कशासाठी लागतात ती तर आम्हाला कळलं की तुम्हाला पैसे कशासाठी लागतात ते.
आम्हाला ऐका, त्याला ते स्वप्न पडलंय.
मग इथे येऊन मला बोलायला काय संबंध आहे? एक बी कागद गोळा करू.
करायचं काय? कामचुकार आणि निर्डाव वागणाऱ्या ग्रामसेवकाचं करायचं काय?